त्या नदीमध्ये तो रमाकांत दाखपाडे.
हां.
मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव लोभी कुत्रा आणि लो लोभी सिंह. एके दिवशी एक कुत्रा फिरत होता. त्याला खूप भूक लागली होती. त्याला एक हड्डी दिस दिसली. तो त्या हड्डीला तोंडात पकडून तो घरी जात होता. वाटेत त्याला पूल लागला. पुलाच्या खाली खूप पाणी होते. त्याला तो नदीत पाहत होता. त्याला त्याची प्रतिमा दिसली दिसली. तो त्या त्याला एक नदीत कुत्रा दिसला. तो त्याच्याही तोंडातली हड्डी घ्यावी त्याला असे वाटले. तो त्याला घ्यायला गेला. त्याच्या तोंडातली हड्डी पाण्यात पडली. मग ती वाहत जात होती. तो खूप त्याला खूप वाईट वाटले खूप वाईट वाटले. मग एक सिंह आला तिथे. तो म्हणाला, तू भिवू नको, मी तुला हड्डी देईन. पण कुत्रा म्हणाला, कसे देईन, ते तर पाण्यात गेले. थांब, मी आता की नाही एक दोरी आणतो दोरी आणतो आणि त्या दोरीला एक गाठ बांधून त्याच्यावर टाकून तो वळतो आणि काढून बाहेर तुला देतो. तो तो एका दोरी टाकली, ती दोरी एका काठीला अडकली आणि तो चिखलामुळे तो पाण्यात घसरून गेला. धन्यवाद. ठेवून
हां, आपली फजिती.
आपली फजिती करू नये.
शाबास, छान.
गेला. बकरीचा वाढदिवस मिमीचा वाढदिवस जवळ आला होता. माधवने तिच्यासाठी काहीतरी भेटवस्तू घेण्यासाठी आईकडून पैसे घेतले. आईने त्याला वीस रुपये दिले आणि तो मिमीला घेऊन बाजारात गेला. पहिली बाजारात पहिली दुकान मिठाईची होती आणि ते विचार करू लागला, जिलेबी घेऊ का नाही. मग पुढचे दुकान भांड्याचे होते. मग ते विचार केला, वाटीत दूध कसे पिईल. मग पुढे कपड्याचे दुकान होते. त्याला कोण कोणतेच कपडे आवडले नाही. मग पुढचे दुकान घुंगरूचे होते. मग त्याला घुंगरू आवडले आणि तो बकरीला मिमीला घुंगरू घेऊन घरी जात होता. तेवढ्यात त्याच्या हातातून मिमीची दोरी सुटली. मग माधवने वापस पकडली. मग ती बकरी नाचत होती. मग ते त्या तिला घेऊन घरला गेला. धन्यवाद.
ह्या गोष्टीतून काय शिकलीस तू?
या गोष्टीतून
काय मिळालं तुला माहिती?
या गोष्टीतून मला माहिती
हां.
कशाची माहिती मिळाली?
मला या गोष्टीतून बकरीची आणि
हां.
महादेवची एका मुलाची माहिती भेटली की महादेवने घुंगरू घेतले.
म्हणजे
साठी न घेता बकरी मिमीसाठी घेतले.
हां. छान.
मित्रांनो, माझे नाव स्वानंदी विश्वनाथ माटे. मी आज हे पुस्तक वाचलेले आहे. मी आज हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव विटी विटी दांडू.
पप्पा आले.
या पुस्तकाचे नाव विटी दांडू आहे. यामध्ये रवीने खूप जोराने विटीला मारले तर ती विटी नदी तलावाच्या पलीकडे जाऊन पडली. त्या नदा नदीच्या पलीकडे बबली होती. बबलीने ती विटी उचलली आणि तलावाच्या पलीकडे फेकली, पण ती तलावामध्ये पडली. पण बबलीला पोहता येत होते, म्हणून बबलीने त्यामध्ये उडी मारली आणि ती परत घेतली. मग बबली ही त्यांच्यासोबत खूप खेळत होती, तिला खूप मजा येत होती. पण मग परत ती विटी त्या नदीमध्ये जाऊन पडली. मग मग त्यांना काही करता येत नव्हते, ती वाहून जात होती. मग त्यांनी एका लाकडाने तिला घ्यायचा प्रयत्न केला, पण ती हातात येईना. मग त्यांनी दोरी बांधून तिला ओढले. मग त्यांनी पुन्हा खेळायला सुरुवात केली. धन्यवाद.
काय शिक हां.
शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.